प्रेस कॉन्फरन्स आहे याला पोलीस आणि आमचे जिल्हा परिषद सी ओ जे आमच्या आचारसंहितेचे प्रमुख आहेत हे सगळेच हजर होते आणि त्यामध्ये आजची ही बावीस चार म्हणजे नामनिर्देशन परत घेण्याची दिनांक होती त्यानंतर कंटेस्टिंग कॅन्डिडेटची यादी तयार झालेली आहे आणि त्यांना चिन्हसुद्धा वाटप ही प्रक्रिया पूर्ण होऊन आता पूर्ण कंटेस्टिंग कॅन्डिडेटचा नमुना सात हा जो फॉर्म आहे हा पूर्ण तयार झालेला आहे आणि आता तो निवडणुकीचा प्रिपॅर्डनेसमधला पहिला टप्पा हा जो आवश्यक असतो हा पूर्ण पड झालेला आहे कंटेस्टिंग कॅन्डिडेट त्यांचं चिन्ह वाटप आणि आता प्रिंटिंगमध्ये आमचे जे बॅलेट्स आहेत त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे मतदान केंद्र प्रिपेर्डनेस त्याच्याप्रमाणे रँडमायझेशन पोलिंग पर्सनलचं ईव्ही एमचं या सगळी तयारी आमची आता अंतिम टप्प्यात झालेलीच आहे आणि ऑब्झर्वर्स पण या ठिकाणी पूर्ण ही प्रक्रिया आहे त्यांच्या निरीक्षणाखाली पार पडत आहे सी मध्ये सुद्धा बत्तीस तक्रारी आलेल्या आहेत दहा गुन्हे दाखल झालेले आहेत आमचे फ्लाईंग स्कॉड्स त्याच्यानंतर सी सर्व पदके आचारसंहितेमधील पथके सर्व काम करत आहेत नजर ठेवत आहेत ज्या ज्या ठिकाणी सभा होत आहेत वाहनं आहेत चेकपोस्ट आहेत त्याच्यावर पूर्ण नजर ठेवून आहेत आणि डेली एक्सपेंडिचर जो आहे एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि आमची पूर्ण टीम ही सुद्धा त्या ठिकाणी देखरेख करत आहे दररोज कॅन्डिडेटनी खर्चाचं पूर्ण हिशोब देणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे कॅन्डिडेट्स आणि राजकीय पक्ष यांची मिटिंगसुद्धा उद्या अकरा वाजता ठेवण्यात आली आहे वा वेळोवेळी त्यांनासुद्धा सर्व माहिती निवडणूक प्रक्रियेबद्दल देण्यात आलेली आहे तर अशा प्रकारे आमची रूम ई व्ही एम मशीन पोलिंग पर्सोनल पुलिस पर्सोनल असा सर्वच प्रिपेअर्डनेस पूर्ण झाले अनेक व्यक्ती असतील अनेक संस्था असतील अनेक दुकानदार असतील त्यांनी ज्याने जास्त मतदान करतील किंवा मतदानासाठी भाग घेतील अनेक व्यक्तींना सूट दिलेली आहे त्याचं मला खूप सांगायला आनंद वाटेल लातूर जिल्हाधिकारी म्हणून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आम्ही मार्फत वेगवेगळे उपक्रम घेत आहोत आणि एक हाक रेली होती लातूरमध्ये की लातूरमधला लातूर, लातूर पॅटर्न हा प्रसिद्ध आहेच शैक्षणिक याच्यातला तर मतदानाची टक्केवारी सुद्धा आपल्याला वाढ वाढवायची आहे आणि मला आनंद वाटतो की व्यापारी असोसिएशन असेल ट्रॅव्हल असोसिएशन असेल डॉक्टर्स असतील फार्मास्युटिकल्स असतील आमचे द्वारकादासारखे साडीचे पैठणी वगैरे त्यांनी जे एक्कावन्न महिला या ठिकाणी म्हणजे मतदान पहिल्यांदा करणार आहे त्यांच्यासाठी पैठणी असे वेगवेगळे इतके उपक्रम म्हणजे जवळजवळ चोवीस संस्था पुढे आलेल्या आहेत आणि यांनी वेगवेगळ्या वेग वेग प्रकारे मतदानाची जी आपली गुण आहे की आम्ही मतदान केलं दाख हे दाखवायचं आहे हॉटेलमध्ये जायचं आहे हॉटेल असोसिएशनने सांगितलं की त्या दिवशी ते डिस्काउंट देणार आहेत तर सर्व सेक्टर मधले लोक हे लातूरमध्ये एक प्रक्रिया म्हणजे बतादाना चांगलं व्हावं मोठ्या प्रमाणावर व्हावं व्यापक त्याच्यासाठी प्रसिद्धी करत आहेत आणि प्रयत्न करत आहेत त्यामुळे प्रशासनाला हे सर्व सहकार्य आणि या पद्धतीने पुढाकार घेऊन अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी पार हो आ, चांगल्या रीतीने मला पुन्हा एकदा जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून सांगावं असं वाटतं की महिलांचे जे बूत असतात पिंक बूथ हे तर आपल्याला कॉन्सेप्ट माहितीच जे आहे जे ट्रान्स मतदार होणार आहेत त्यांचे सुद्धा काही भूत असतील पण सगळ्यात महत्वाचं आहे पर्यावरणपूरक की बांबू ही लातूरची एक महत्वाची ओळख आहे आणि पर्यावरणपूरक हे जे बूथ असणार आहेत ते शहरातलं आणि ग्रामीण भागातलं हे मुख्य आकर्षण असणार आहे मला सांगायला आनंद वाटतो की संजीवनी बेट इथे जे दुर्मिळ वनौषधी आहेत यांचं सुद्धा एक आम्ही बूथ तयार करणार आहोत चाकूरमध्ये जिथे ही एक वेगळी वैदू समाज त्या ठिकाणी येतो यात्रा होते आणि ह्या सगळ्या दुर्मिळ वनस्पती रहे। ता आशा पूर्ण त्या ठिकाणी एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहेत तर अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन बूथ आणि लोकांमध्ये त्याचं आकर्षण आणि जास्तीत जास्त मतदारांनी त्या ठिकाणी यावं हे स्वीटमधनं त्या प्रयत्न केले जातात